आज माझ्यासोबत आहेत सुभाषभाऊ रौंदळे, जे की अकोला बुलढाणा अकोला जिल्हा परिषदेचे अधिकारी उपाध्यक्ष होते आणि वंचित बहुजन विकास आघाडीचे पर्यायानं प्रकाश आंबेडकरांचे खंदे समर्थक आहेत. अकोट मतदारसंघामध्ये यावेळेस दिपक बोडखे यांना वंचितने उमेदवारी दिलेली आहे आणि वंचितच्या उमेदवाराच्या प्रचारात व्यस्त असताना आज अल्पसा वेळ त्यांना मी मागितला आणि त्यांना मला दिला. सुभाष भाऊ, काय म्हणता येईल आपल्या उमेदवाराबद्दल?
दिपक बोडखे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत.
बरोबर.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि पक्षाच्या नेत्या अंजलीताई आंबेडकर यांच्या मार्गदर्शनात दिपक बोडखे यांना अकोट विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे.
हम्म हम्म बरोबर. मग आता अशा परिस्थितीत गेल्या अगोदर दीपक भाऊच्या वडिलांना सुद्धा उमेदवारी दिली गेली होती, ते सुद्धा निवडून आले होते. त्यामुळे या मतदारसंघामध्ये एक मोठा बारी समाज आणि इतर बाळासाहेब आंबेडकरांचा प्रेम करणारा समाज हा वंचितच्या आघाडीसोबत आहे. मध्यंतरी त्यांच्या वडिलांचा पराभव झाला आणि पुन्हा त्यांनाच उमेदवारी दिल्यामुळे आता परिस्थिती कशी असेल?
वंचित बहुजन आघाडी तेल्हारा आणि अकोट विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचं कार्य चांगलं आहे आणि बारी समाज हा अकोट विधानसभा मतदारसंघात त्यांचं प्राबल्य आहे.
हम्म हो हम्म हम्म
त्या दृष्टिकोनातून दिपक बोडखे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
बरोबर. हम्म इथं काँग्रेसचे उमेदवार गणगणे ते अकोटमधलेच आहेत, स्थानिक आहे असं सांगितलं किंवा स्थानिक नाही असं की यामध्ये बोलण्यात येईल. पुन्हा इथं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार गेल्या कित्येक वर्षापासून दावा करत असताना आजही ते दावा करतायत. तर अशा परिस्थितीमध्ये या दोन म्हणजे शक्तीमध्ये आपल्या वंचित यावेळेस काय कसं अस्तित्व राहील?
जे भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत हे दर्यापूरचे आहेत आणि त्यांच्याविषयी या मतदारसंघामध्ये तेल्हारा आणि अकोट विभागात खूप असा रोष आहे आणि ते एक निष्क्रिय म्हणून आमदार म्हणून त्यांची हे आहे आणि भाजपमधील पक्ष त्यांच्याच पक्षाचे पदाधिकारी हे पण सुद्धा त्यांच्यावर खूप नाराज आहेत.
हा हा हो हो हम्म हम्म हम्म
काम करत असताना ते पक्षाच्या त्या लोकांना विश्वासात घेत नाहीत आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं काम करत असताना ते करत असताना चांगल्या पद्धतीने ते कामं करत नाहीत आणि या भागातील जे रोड आहेत हे फारच या तेल्हारा, अकोट आणि अकोला रोडची फार एक अशी दयनीय अवस्था त्यांच्या काळात झालेली आहे.
म्हणजे या भागात या भागात त्यांनी विकासाचं काही समीकरण राबवलं नाही का?
नाही, फक्त ते विकासाच्या गप्पा करतात आणि फक्त उद्घाटनाच्या नावाखाली लोकांना आम्ही दाखवतात की मी खूप फार असे या मतदारसंघात कामं आणले, वास्तविक पाहता ते कामं काही अजून हे नाही आहे आणि आचारसंहिता लागलेली आहे, ते पुढे कामं होतील किंवा ना होतील किंवा त्याच्या वर्क ऑर्डर होतील किंवा ना होतील हे पण सुद्धा सांगता येत नाही.
हम्म हम्म हम्म
फक्त त्यांनी उद्घाटन केले पण वास्तविक पाहता त्याच्यासाठी मला तरी असं वाटते की अजूनपर्यंत गव्हर्नमेंटकडून कोणताही निधी उपलब्ध झालेला दिसत नाही.
अजून काय सांगता येईल आपल्याला?
आपल्या उमेदवाराप्रती?
आमचे जे उमेदवार आहेत हे स्थानिक उमेदवार आहेत आणि स्थानिक उमेदवार असल्यामुळे ते वंचित बहुजन आघाडीचे बऱ्याच वर्षापासून काम सुद्धा करत आहेत आणि पक्षाशी त्यांचा संबंध असल्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना उमेदवारी दिलेली आहे.
बरोबर. निश्चितच या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन विकास आघाडी किंवा पर्यायाने प्रकाश आंबेडकर यांचं चांगलं प्रस्थ आहे, वलय आहे आणि बारा बलुतेदार ज्या समाज असतील ज्यामध्ये बारी समाज हा मोठा समाज असतो आणि बारी समाजाला खऱ्या अर्थाने यावेळेस उमेदवारी देण्याचं काम बाळासाहेबांनी केलं, यापूर्वी सुद्धा केलेलं आहे. भाऊ जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असताना त्यांना सुद्धा वंचितनी मोठं प- पद दिलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या मतदारसंघातला बारी समाज असेल किंवा वंचितचा जो काही घटक समाज असेल हा सुद्धा मोठ्या प्रमाणे यावेळेस वंचितच्या उमेदवारासोबत राहील. त्यामुळे या मतदारसंघामध्ये वंचित त्या उमेदवाराचा विजय होईल असा आशावाद भाऊंनी दिलेला आहे. कॅमेरामन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar न्यूज, अकोट.